पाच डिसेंबरला फडणवीस सरकारचं शपथविधी सोहळा पार पडला, मात्र palakmantri विस्ताराला मुहूर्त लागत नव्हता. palakmantri पदाचं वाटप कसं करायचं हे पेच मुख्यमंत्र्यांसमोर होतं. अखेर palakmantri पदाचं वाटप शनिवारी जाहीर झालं. खरं मात्र palakmantri पदाच्या निर्णयानंतर दोन जिल्ह्याचं palakmantri पदाला स्थगिती देण्याची वेळ सरकारवर आली आहे. एक आहे रायगड जिल्ह्याचं palakmantripad आणि दुसरं आहे नाशिक जिल्ह्याचं palakmantripad. या दोन जिल्ह्याच्या palakmantri पदाला स्थगिती दिली आहे. रायगडचं palakmantripad shiv sena शिंदे गटाला मिळावं ही मागणी होती, मात्र राष्ट्रवादीच्या अदिती तटकरेंना palakmantripad देण्यात आल्याने भरत गोगावले समर्थकांनी रात्री मुंबई गोवा महामार्गावर टायरची जाळपोळ करून रस्ता रोको केला. त्याचप्रमाणे दादा भुसेंसहित अन्य काही मान्यवरांना यंदा पालकमंत्र्यांच्या यादीत स्थान मिळालेले नाही. यावरून आता महायुतीमधील घटक पक्षांमध्ये तू तू मै मै दिसून येत आहेत. आता या दोन जिल्ह्यांचा निर्णय हा मुख्यमंत्री devendra fadnavis दावोस दौऱ्यावरून परत आल्यावर होणार आहे. मुख्यमंत्र्यांकडे palakmantri पदाचे सर्वाधिकार असतात. कॅबिनेट मंत्री पदाची शपथ घेतलेली असताना पण खात्यापेक्षा त्या त्या जिल्ह्याचं palakmantripad मिळावं यासाठी मंत्री आग्रही असतात. हे पद इतकं महत्त्वाचं का असतं? पालकमंत्र्यांची कामं काय आहेत? त्यांना कोणते अधिकार असतात? बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. palakmantri कोण असतात? तर palakmantri या पदातच, या नावातच खूप महत्त्वाचा अर्थ समाविष्ट आहे. पालकांच्या प्रमाणे एखाद्या जिल्ह्याच्या सर्व जबाबदाऱ्यांची संपूर्ण देखभाल व निगराणी करणारी व्यक्ती म्हणजे palakmantri. तो जिल्ह्यातील सर्व समस्यांची आणि विषयांची काळजी घेऊन त्यांना योग्य मार्गाने सोडवतो. त्यामुळे सामान्य भाषेत palakmantri हे पद जिल्ह्याच्या संपूर्ण जबाबदारीवर असलेल्या व्यक्तीला दिले जाते. पालकमंत्रींची नियुक्ती मुख्यमंत्र्यांकडून केली जाते. तो जिल्हा प्रशासन आणि राज्य सरकार यामधील एक महत्त्वाचा दुवा असतो. palakmantri जिल्हा प्रशासनाला योग्य मार्गदर्शन करणारे कार्य करतो. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या योजनांची प्रशासनाच्या माध्यमातून यशस्वीपणे अंमलबजावणी करणे हे पालकमंत्र्यांचे कार्य आहे. palakmantri हे जिल्हा नियोजन समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जिल्ह्याचे प्रश्न मार्गी लावण्याची जबाबदारी पालकमंत्र्यांवर आहे. palakmantri हे विशिष्ट जिल्ह्याच्या विकासावर देखरेख ठेवण्यासाठी राज्य सरकारकडून मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून नियुक्त केलेले प्रतिनिधी असतात. महाराष्ट्रात सध्या युती सरकारकडून चौतीस पालकमंत्र्यांची नियुक्ती करण्यात आली असून दोनही उपमुख्यमंत्र्यांकडे प्रत्येकी दोन जिल्ह्याचं पालकत्व देण्यात आलं आहे. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर palakmantri हे जिल्हाधिकाऱ्यांचे वरचे पद असते असं म्हणता येईल.
जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या आर्थिक योजना आणि उपक्रम वेगवेगळ्या विभागात राबवण्यापासून ते जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यापर्यंत सर्व उपाययोजना करण्याचे अधिकार पालकमंत्र्यांना असतात. जिल्ह्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे हे पालकमंत्र्यांचे मुख्य उद्दिष्ट असतं. जबाबदाऱ्या आणि काम काय? तर जिल्ह्याकडे वैयक्तिक लक्ष देणे आणि पाठिंबा देण्याबरोबरच जिल्हाधिकारी आणि इतर संबंधित अधिकाऱ्यांसह स्थानिक गरजा पूर्ण करण्यासाठी आणि विकासाला गती देण्यासाठी काम करणे ही पालकमंत्र्यांची मुख्य जबाबदारी आहे. जिल्ह्यातील दैनंदिन कार्य कक्षे संबंधित महत्त्वाची कामं जसे की औद्योगिक क्षेत्राचा विकास, कचऱ्यांची विल्हेवाट, महामार्गांचे बांधकाम, विमानतळांची उभारणी, कचरा प्रक्रिया प्रकल्प तसेच पाणी पुरवठा आणि सांडपाणी प्रक्रिया यासारख्या मोठ्या प्रकल्पांसाठी भूसंपादन करणे आणि विविध समस्यांवर समन्वय साधणे याची जबाबदारी पालकमंत्र्यांवर असते. जिल्ह्यातील सर्व स्थानिक नागरी संस्थांच्या संयुक्त अर्थसंकल्पावर देखरेख ठेवणे आणि त्याच्या योग्य अंमलबजावणीसाठी पालकमंत्र्यांचे कार्य अत्यंत महत्त्वाचे असते. palakmantri पद कधीपासून अस्तित्वात आले? तर राज्यघटना किंवा सरकारच्या कामकाजाच्या नियमात palakmantri पदाची तरतूद नाही. सरकार आणि जिल्हा प्रशासनातील दुवा म्हणून ही व्यवस्था करण्यात आली. palakmantri पद हे प्रथम महाराष्ट्रात अस्तित्वात आले. वसंतराव नाईक मुख्यमंत्रीपदी असताना एकोणीसशे बहात्तर नंतर जिल्ह्याचे प्रभारी म्हणून मंत्र्यांची नियुक्ती करण्यात आली होती. ही प्रथा नंतर रूढ होत गेली. त्याला नंतर palakmantri म्हणून संबोधण्यात येऊ लागले. महाराष्ट्राचा कित्ता नंतर अन्य राज्यांनी गिरविला. सर्व राज्यांमध्ये palakmantri आहेत का? तर सर्व राज्यांमध्ये palakmantri पद अस्तित्वात नाही. उत्तर प्रदेश, बिहार, कर्नाटक, आसाम, राजस्थान, गुजरात, पंजाब, मध्य प्रदेश आदी राज्यांमध्ये palakmantri किंवा जिल्हा प्रभारी पदे अस्तित्वात आहेत. तेलंगणात मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी अलीकडेच palakmantri नेमले आहेत. महाराष्ट्रात सुरुवातीला त्याच जिल्ह्यातील मंत्र्याला palakmantri नेमले जात नसे. प्रत्येक जिल्ह्यात पक्षांतर्गत मतभेद असतात. अशा वेळी palakmantri त्रयस्थ नेमून गटबाजी वाढणार नाही याची काँग्रेस नेतृत्वाकडून खबरदारी घेतली जात होती. कालांतराने त्याच जिल्ह्यातील ज्येष्ठ मंत्र्यांची palakmantri म्हणून नियुक्ती करण्याची प्रथा रूढ झाली. पालकमंत्र्यांमुळे वाद का निर्माण होतात? तर याआधी युती सरकार असताना एखाद्या पालकमंत्र्यांनी निधी दिला म्हणून आमदारांच्या तक्रारी पाहायला मिळतात. मात्र आता महायुती सरकारमध्ये सगळ्या पालकमंत्र्यांना आमदारांना निधी या वाटप करताना काळजी घ्यावी लागणार आहे. नाहीतर पुन्हा एकदा पालकमंत्र्यांच्या निधी वाटपाचा मुद्दा वादाचा मुद्दा बनू शकतो.
palakmantri पद हे पक्षाचे जिल्ह्यावर नियंत्रण वाढवण्याचा मार्ग म्हणून पाहिले जाते. यामधील मुख्य कारण म्हणजे palakmantri हे नागरिकांच्या दैनंदिन आयुष्याशी निगडित विषयांशी संबंधित असल्याने त्यांचा थेट लोकांशी जवळून संबंध येतो. palakmantri हे थेट लोकांशी जोडलेले आणि त्यांना जवळचे वाटणारे प्रतिनिधी असतात आणि palakmantri थेट नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या सोडवतात. म्हणूनच आपलं राजकीय वजन वाढवण्याच्या दृष्टीने हे पद मिळावं म्हणून सध्या महाराष्ट्रात दिसत आहे. तशीच रस्सीखेच हे पद मिळवण्यासाठी सुरू असल्याचं अनेकदा पाहायला मिळतं. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.